राज ठाकरेंचं रक्षण करण्यास मनसैनिक समर्थ, सुरक्षा कमी करणे कारणावरून अविनाश जाधव संतापले.
बघा, आम्हाला महाराष्ट्र मनसेला किंवा राजसाहेबांना याचा कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही, कारण आम्ही महाराष्ट्र सैनिक राजसाहेबांच्या संरक्षणासाठी नेहमीच तत्पर आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातली जनता राजसाहेबांवर प्रेम करते आणि राजसाहेबांच्या नेहमीच सोबत आहे. मागील कोविडच्या काळात ज्या पद्धतीने लोक राजसाहेबांकडे आली आणि आम्ही लोकांची कामं करण्यात आली, लोकांना न्याय मिळवण्याचं काम राजसाहेबांनी केलं. ज्या ज्या वेळेला सरकारवर राजसाहेब हावी होतात त्या त्या वेळेला सरकार असे काहीतरी निर्बंध आणून स्वतःच्या अकलेचे तारे तोडायचा प्रयत्न करत असते. भंडाऱ्याला जे काल घडलंय त्यातून लक्ष दुर्लक्षित करण्यासाठी मला वाटतं हा तात्काळ घेतलेला निर्णय आहे, कारण या निर्णयानंतर एक वेगळा रिॲक्ट सगळ्याच राजकीय पक्षांकडे येणार होता. आणि भंडाऱ्यात काल जे काही आपल्या चिमुकल्या मुलांना आपला जीव गमवावा लागला होता त्याच्यापासून जगभरात त्याचा निषेध होतोय आणि त्याच्यापासून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी हे सगळं करण्यात आलेलं आहे.
काल भंडाऱ्यात जे अग्नितांडव झाले त्याचे अपयश लपवण्यासाठी सुरक्षा कमी करण्याचे षडयंत्र राज्य सरकारने रचल्याचा घणाघाती आरोप ठाणे पालघर मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी केला आहे. काल महाराष्ट्रातील भंडाऱ्यात शासकीय रुग्णालयात अचानक आग लागून 10 नवजात अर्भकांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यावरून सर्वांनी राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली होती. या सगळ्यावरून लोकांचे लक्ष परिवर्तित व्हावं यासाठी हे षडयंत्र रचले गेले असले तरी राज ठाकरे यांच्या रक्षणासाठी मनसैनिक पुरेसे आहेत, असं वक्तव्य अविनाश जाधव यांनी केलंय. कोरोना काळात मनसेचे काम पाहून अनेक जण राज ठाकरे यांच्याकडे वळले होते. त्याने भयभीत झालेल्या या सरकारने हा निर्णय घेतला असल्याचे ते म्हणाले. कोणाची सुरक्षा आणि कशी सुरक्षा कमी करणे यासाठी सल्लागार समिती नक्की कोण आहे, असा परखड सवाल देखील त्यांनी विचारला आहे. जागृत महाराष्ट्र, ठाणे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.